आम्ही सांगोल्याहून हो का दालचा किती आणलाय, एवढी आमटी दालचा, ही दालचा, ही राईस, एवढं आणलंय सांगोला. आणि मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता सकाळचे 10 वाजले आहेत आणि आत्ता मी vlog सुरू करत आहे. आंघोळ वगैरे सर्व झाली.
तिथं बोट आहे.
दूध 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 प्यायचं, दूध प्यायचं, दूध.
इथे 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 बोट रे बोट रे.
तेज दूध पाजते. पिते का ग?
आता स्वतः बोटे पट्या याच्या नाही तर यात आम्हाला तोंड देऊन बोटे पट्या यावाय होती.
<laughs>
आणि थोडे पाहिलं इथे आता तिथे इथे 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 इथे. आई थांब ना, एवढी काय नाही आहे. आई सोय ना बोट, अरे बोट सोय, अरे बोट तो तसं घेऊन बसले बोटात.
बोटाला दूध नाही येत. त्याला माहित आहे तुला दूध पाजते, त्यामुळे तसं करताय ग.
सोय तुला चालेल. आता नंतर ना डिम पाजायचे 5 वाजता वाजता.
पण लय हाडकुड आहे अगं ही लय.
अरे हाय ना कायच्या पती आईनं दूध पाजलं नाही स्वतः. पण आणून द्यायचं
मित्रांनो, आता खूप छान वातावरण झालं आहे आमच्या इकडे. आणि इथं भाग्यश्री, सॉरी तेजश्री काय खाते गाया? काय खाते?
तर भाजी बेसन
कडक भाकरी आणि बेसन.
समजा संपून दे काय
काय संपून गेली का?
बेसन
मित्रांनो, आता मी सांगोला जात आहे, मी आणि पप्पा, आणि खूप छान वातावरण झाले. ही आहे आमचं सांगोला.
हा बोला साहेब. फोन केला कोणीकडे साहेब तुम्ही?
असे रस्ते आहेत इकडं,
ते आपला पेमेंट पाहिजे होतं हो.
किती भारी आहे. चप्पल काढू
हां चालेल. काय पाहिजे?
एक पिन आणि वायर.
एक पिन दे बाबा.
इथनं आता लाईटीचं सामान घेऊन झालंय सगळं. अरे लाईट आहे, लाईट किती भारी आहेत.
हां दालच्या राईस आणलाय खायला तुम्हाला.
एवढा
हा,
बघू किती खाता. स्वयंपाक नाही ना बनवला?
आज किती खाणार बघू.
स्वयंपाक नाही ना बनवला? हा, मग हा टापरो आता.
फक्त आहे ना मम्मी, ही आहे ना लास्टची एकच धाव आहे. आता बसलं थोडं.
आता की बरं असू दे, थांबा आणि जमते.
बाबा, ही लावा की.
काय?
ही आणलेली ती.
थांब की लावी बा, 5 मिनिटं विसरा घे सर मग.
निवांत निवांत लावा मग. ठीक आहे, चालतंय. आम्ही सांगोल्यावरनं हो का दालच्या किती आणलाय एवढा. ही राईस आणि एवढी आमटी. दालचा, ही दालचा, ही राईस, एवढं आणलंय सांगोला. बाय, चला जेवायला. मम्मी सगळं थोडं
नाही तर लागल अंगाला तिखट. तिखट लागल ग.
अगं नाही, आता मी पाणी.
सगळ्यांना वाढ रुक आता.
हा, घे तिकडे.
जगाय घेऊन ते लगेच. बाप ए, त्यात थोडं ही वाढ की रुक्मे दालच्या.
दालच्या ह्याच्यात घ्यायला लागली ना. म्हणजे ज्यांच्या ज्यांना पाहिजे ना.
अगे सगळेजण घेते, सगळेजण खायला घेते. दालच्या राईस खायला सगळेजण या. फक्त आज एक दिवस ऑफर आहे का नाही?
जाते.
आज थांबा, नाही पडत.
चाल खाली ब्लॉक तुमचा.
मित्रांनो, हा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या vlogमध्ये. आणि आजचा vlog खूपच छोटा बनला, तर बाय बाय.
सतय बच्चे मम्मी पप्पांनी धरून तिया पाडले आणि ती दिन तिने पाणी घातलं नव्हतं. ती तांबे पाती होते ना तिथं, म्हणून तिनं पाणी घातलं.
होय.
अरे भाव, तर ती प्यायचं म्हणजे ना शांत उभा ते हाया म्हणजे तर हाया थई पाडून आणो बसाय बट्टी.
होय. ह्याला होय.
हा.